जे ऑलरेडी Relationship मध्ये आहेत किंवा एखाद्या नवीन पार्टनरच्या शोधात आहेत किंवा जे आपल्या विवाहाची, आपल्या लग्नाची अगदी आतुरतेने वाट बघतायत, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. या जानेवारी महिन्यात Ramal Shastra आपल्याला काय संकेत देतोय ते ह्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. हे एक कलेक्टिव्ह रीडिंग आहे, म्हणजेच हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांसाठी लागू आहे. यात आपण कुठल्याही ग्रहस्थितीचा किंवा कुठल्याही राशीचा किंवा कुठल्याही numerology चा विचार आपण केलेला नाही, तर हे प्युअरली रमल बेस्ड रीडिंग आहे आणि तुमच्या मार्गदर्शनासाठी आहे. नमस्कार, मी समीर जोशी आपल्या सगळ्यांचं ज्योतिष आणि रहस्यमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आपला अधिक वेळ वाया जायला नको म्हणून मी कुंडली अगोदरच बनवून ठेवली आहे. ती साधारण या अशा प्रकारची आहे. I hope तुम्हाला दिसत असेल. तर हे जे रमलचे संकेत आलेत ते आपल्याला Love, Relationship आणि Marriage बद्दल एक्झॅक्टली काय सांगतायत याचं विश्लेषण आता आपण करूयात. सुरू करूयात आजच्या विश्लेषणाला. आजच्या रीडिंग मधली सगळ्यात पहिली जी एनर्जी आपल्याकडे आली आहे ती म्हणजे ही, याला म्हणतात अतबे खारिज. आता अतबे खारिज म्हणजे काय, तर एक्सटर्नल इन्फ्लुएन्स, बाहेरच्या परिस्थितीचा, बाहेरच्या सराउंडिंगचा आपल्या रिलेशनशिपवर होणारा अफेक्ट. या एनर्जीचं आपण विश्लेषण केलं तर थोडक्यात ही एनर्जी आपल्याला असं दाखवते की बाहेरची जी सराउंडिंग आहे, बाहेरची जी परिस्थिती आहे ती खूप फेवरेबल नाहीये, परंतु खूप वाईटही नाहीये, म्हणजे एक न्यूट्रल अशी आहे. फॅमिली प्रेशर आहे पण मॅनेजेबल आहे. आपले फ्रेंड्स, आपलं सोशल सर्कल किंवा सोसायटी आपल्याला थोडंफार विरोध करताना दिसेल, परंतु त्याचा खूप प्रभाव होणार नाही. थोडक्यात घरचे आत्ता नको नंतर बघू असं म्हणतील, पण पूर्णपणे डिनाय करणार नाही. आता अतबे खारिज नंतर जी नेक्स्ट एनर्जी आपल्याकडे आली आहे ती म्हणजे फरहा. आता अतबे खारिज किंवा फरहा हे रमलशास्त्रातील शब्द आहेत आणि मी फक्त तुमच्या रेफरन्ससाठी म्हणून सांगतोय, त्याच्यामुळे अजिबात कन्फ्युजन वगैरे क्रिएट करून घेऊ नका. तर फरहा आपल्याला काय दाखवतं तर इनर डिझायर आणि इमोशनल एक्सपेक्टेशन्स, कारण यामध्ये शुक्राची एनर्जी असते. तर तुम्ही तुमच्या पार्टनरकडे एक परफेक्ट लव्ह म्हणून पाहताय, एक आयडियल म्हणून त्याच्याकडे बघताय. तुमच्या मनात इमोशनल एक्सपेक्टेशन, फॅन्टसी आणि ड्रीम रिलेशनशिप खूप स्ट्रॉंग आहे. एखाद्या फेरी टेल सारखं, म्हणजेच परिकथेतील राजकुमार आपण असं म्हणतो ना, त्याच्यासारखी एक्सपेक्टेशन तुम्ही पार्टनरकडून ठेवली आहे. म्हणजेच थोडक्यात तो किंवा ती मला पूर्णपणे समजून घेईल, तिने असं वागलं पाहिजे, त्यांनी असं केलं पाहिजे, त्यांनी माझ्यासाठी हे केलं पाहिजे, तिने माझ्यासाठी हे केलं पाहिजे, अशा एक्सपेक्टेशन्स तुमच्या मनात आहेत.
रियालिटीपेक्षा इमॅजिनेशन इथे खूप स्ट्रॉंग दिसतंय. याच्या पुढचा जो संकेत आपल्याकडे आलेला आहे तो म्हणजे नुस्रतुल दाखिल. आता नुसरतुल दाखिल म्हणजे एक्सटर्नल हेल्प, डिव्हाइन हेल्प आणि सपोर्ट, कारण याच्यामध्ये गुरुची एनर्जी असते. थोडक्यात दैवीय मदत खूप स्ट्रॉंग आहे. दैव, तुमची डेस्टिनी तुमच्या बाजूनी आहे. हे एक सोल लेवलचं कनेक्शन आहे, म्हणजेच पास्ट लाईफचं कार्मिक कनेक्शन हे असू शकतं. ज्यांचा ऑलरेडी ब्रेकअप झालाय ती व्यक्ती पुन्हा आयुष्यात येऊ शकते. दैव पुन्हा त्या व्यक्तीशी तुमची भेट घालून देऊ शकते. याच्या पुढची जी एनर्जी आपल्याकडे आली आहे ती म्हणजे ही, याला म्हणतात कब्जतुल दाखिल. आता कब्जतुल दाखिल आपल्याला काय दाखवतो तर इनर फिअर, कंट्रोल आणि पझेसिव्हनेस. आता कब्जतुल दाखिल या रीडिंगमध्ये येणं हे एक खूप सेन्सिटिव्ह साईन आहे, एक प्रकारची वॉर्निंग आहे. हे आपल्याला एक्झॅक्टली काय सांगतंय तर पझेसिव्हनेस आणि कंट्रोल इश्यू आहे. म्हणजेच काय तर थोडक्यात आपल्या पार्टनरला कंट्रोल करण्याचा प्रॉब्लेम इथे आपल्याला दिसून येणार आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही असा अनुभव घ्याल की तुमचा पार्टनर सारखं तुमचं मोबाईल चेक करतोय किंवा व्हाईस वर्सा तुम्ही तुमच्या पार्टनरचा मोबाईल चेक करताय. इमोशनली ब्लॅकमेल करणं आपल्याला बघायला मिळेल किंवा तू माझ्याशिवाय सुखी राहूच शकत नाहीस असं आपल्या पार्टनरकडनं आपल्याला ऐकायला मिळू शकेल. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की प्रेम हे कंट्रोल केल्यामुळे नाही तर विश्वासाने डेव्हलप होतं. अजून एक इंटरप्रिटेशन त्यातनं असं निघतं की सध्याला तुम्ही इमोशनली कन्फ्युज्ड आहात, म्हणजेच प्रेम आहे परंतु क्लॅरिटी नाहीये, रेडीनेस नाहीये. म्हणजेच रिलेशनशिपमध्ये तर आहात परंतु जेव्हा मॅरेजची बोलणी निघते तेव्हा तुम्ही टाळमटाळ करता. मग खरंच या रिलेशनशिपसाठी मी तयार आहे का असे प्रश्न तुमच्या मनात आहेत. रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायचीच तुम्हाला भीती वाटतीये. रीडिंग मधली पुढची एनर्जी आपल्याला एक्सटर्नल हेल्प आणि इव्हेंट्स दाखवते. तर थोडक्यात याचा अर्थ काय तर बाहेरून अनएक्सपेक्टेडली एखादी हेल्प येईल. तुमचे फ्रेंड्स किंवा एखाद्या एल्डर पर्सनकडून किंवा मीडिएटरच्या माध्यमातून ही हेल्प येऊ शकते. म्हणजेच जे लग्नासाठी इच्छुक आहेत, विवाहासाठी खूप वेळ वाट बघतायत, त्यांच्यासाठी सडनली एक पुश मिळेल आणि क्लॅरिटी येईल. तर विवाहाचे अचानक योग इथे दिसून येत आहेत. या संपूर्ण रीडिंगची एंड रिझल्टची एनर्जी आपल्याला दाखवते युनियन. हे एक अत्यंत पॉझिटिव्ह साईन आहे मॅरेजसाठी आणि लॉंग टर्म रिलेशनशिपसाठी. लॉंग टर्म कमिटमेंटसाठी एक अत्यंत स्टेबल एनर्जी आहे. या संपूर्ण रीडिंगनुसार तुमच्यासाठी ॲडव्हाइस काय आहे तर कंट्रोल आणि पझेसिव्हनेस कमी करा, एक्सपेक्टेशन्स कमी ठेवा. आपला पार्टनर सुद्धा एक ह्युमन बिंग आहे, सुपरमॅन नाहीये हे लक्षात असू द्या. इमोशनल मॅनिप्युलेशन्स टाळा. कुठल्याही प्रकारचं इमोशनल प्रेशर आपल्या पार्टनरवर टाकू नका.
ट्रस्ट डेव्हलप करा, आपल्या पार्टनरवर विश्वास ठेवा, एकमेकांना स्पेस द्या आणि कुठलीही गोष्ट खूप ताणून धरू नका. परफेक्ट किंवा आयडियल पार्टनर हा फक्त पिक्चरमध्ये असतो याची जाणीव ठेवा, ही रियालिटी ॲक्सेप्ट करा. एकंदर हे सगळं समराईज केलं तर येणारं प्रेम किंवा ऑलरेडी रिलेशनशिपमध्ये असलेला पार्टनर किंवा विवाहाचा जोडीदार हा जेन्युइन असणार आहे. मॅरेज पॉसिबल आहे, चान्सेस खूप स्ट्रॉंग आहेत. इगो आणि फिअर सोडलं तर हे रिलेशनशिप सुद्धा खूप स्ट्रॉंगली डेव्हलप होईल. आजचं हे रीडिंग जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री swami samarth.